योगेश कदमान विरुद्ध बोलले तसे नवी मुंबई ठाणे या सगळ्या भागातल्या डान्स बारचे डिटेल आले आणि दुःख असं वाटतय की हे डान्स बार आणि तिथल्या गैरकृत्य बंद करण्याचं सोडून आज एकनाथ शिंदे त्याचं समर्थन करत आहेत रेव पार्टी म्हणजे जिकडे शेकडो माणसं एकत्र मोठ्या म्युझिक वर नाचतात त्याला रेव पार्टी म्हटलं जातं त्याच्यात जर ड्रग्ज आणि दारू असेल त्याला रेव पाटी म्हटलं जातं पण पन अचानकपणे एका घरी जाऊन रेड करून याच्यातनं सरळ सरळ राजकारणाचा वास येतोय दुर्दैव आहे आज लावले अतिशय दुर्दैवी आहे की जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे पूर्वी डान्स बार विरोधात लढायचे त्याच उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच पक्षातल्या योगेश कट कदमांची पाठराखण केली खरं तर त्यांनी स्वतः जाऊन तो सावली बार बंद करणं गरजेचं होतं त्याचे जे व्हिडिओज होते ते देखील त्यांनी बघितले असतील तसं न करता अशा व्यक्तीचं समर्थन करणं याच्यावरनं स्पष्ट दिसतंय की त्यांना डान्स बार चालू ठेवायचंय माझ्याकडे जसं मी योगेश कदमांविरुद्ध बोलले तसे नवी मुंबई ठाणे या सगळ्या भागातल्या डान्स बारचे डिटेल आले पंधरा बार ठाण्यात चालू आहेत आणि एका वेळेस जवळजवळ पस्तीस ते पन्नास बायका खरं कायदा म्हणतो की पाचच्या वर कलाकारांनी तिथे डान्स करता कामा नये स्टेजच्या खाली कोणी उतरता का कामा नये पण असं असताना ठाण्यातल्या डान्स बारमध्ये एका वेळेस पस्तीस ते चाळीस महिला नाचतात त्याचे व्हिडिओज आणि सगळी माहिती मी गृहमंत्र्यांकडे पाठवली आहे म्हणजे ग्रह राज्यमंत्री नाही गृहमंत्र्यांकडे पाठवली ए सी एस होमकडे पाठवली श्रीखर परदेसींकडे पाठवली सगळ्यांकडे मी पाठवून त्याची चौकशी लावून घेणार आहे आणि दुःख असं वाटतंय की हे डान्स बार आणि तिथल्या गैरकृत्य बंद करण्याचं सोडून आज एकनाथ शिंदे त्याचं समर्थन करत आहेत मुख्यमंत्र्यांनी असं बोलणं मुळात इतकं चुकीचं आहे की मला असं वाटतं पूर्ण महाराष्ट्राने सगळंच बघितलं शिरसाटांचा विट्स बघितलं एम आय डी सी प्रकरण बॅगेतली कॅश सामाजिक न्यायाचा घोटाळा त्यानंतर संजय गायकवाड यांनी केलेली मारपीट माणिकराव यांनी केलेला ती रमीचा डाव जो ते खेळत होते, होते अधिवेशनाच्या काळात मला असं वाटतं की या कोण कट कारस्थान करणार आहे हे सगळं जेव्हा मीडियाकडनं आपण बघतो तेव्हा स्पष्ट दिसतं हे कोणी कट कारस्थान करत नाहीये दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की असे नेते महाराष्ट्राला आज लाभले मला आत्ता तो ससून रुग्णालयाचा मी जो अहवाल आहे तो वाचलेला नाही त्याच्यात फक्त मद्यपान आहे का ड्रग्ज पण आहेत हे आत्ता मला माहीत नहीं त्या त्या बद्दल नाही त्यामुळे त्याबद्दल मी बोलणार नाही पण जर ड्रग्ज असेल तर प्रांजल केवलकर यांना शिक्षाही झाली पाहिजे माझा प्रॉब्लेम असा आहे की अचानकपणे हे सगळं होत असताना खर तर पोलिसांच्या नाकाखाली या सगळ्या गोष्टी होतात तेव्हा पोलीस कारवाई करताना कुठेही दिसत नाही पण पन अचानकपणे एका घरी जाऊन रेड करून त्याला रेव पार्टीचं नाव देऊन खरं तर रेव पार्टी आपण गुगल सर्च करा रेव पार्टी म्हणजे जिकडे शेकडो माणसं एकत्र मोठ्या म्युझिक वर नाचतात त्याला रेव पार्टी म्हंटल जात त्याच्यात जर जा ड्रग्स आणि दारू असेल त्याला रेव पार्टी म्हंटल जात पण याला रेव पार्टीचं नाव देऊन मीडियामध्ये हे जे सोडलं गेलं की रेव पार्टी म्हणता येईल की नाही हा पहिला प्रश्न दुसरा प्रश्न की अनेक लोकांना तेव्हा अटक झाली पण एकाच व्यक्तीचं नाव रिलीज केलं गेलं आणि ते बाहेर मीडियाकडे दिलं गेलं तर मला असं वाटतं की हे याच्यातनं सरळ सरळ राजकारणाचा वास येतोय मला असं वाटतं की राजकारण महारा महाराष्ट्राचं किळसवाणी झालंय आता खडसेंविरुद्ध मला किती तिटकारा आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे त्यांनी मला छळ छळ छळलंय पण माझा स्वभाव असा आहे जे योग्य आहे ते योग्य घटकेला कारण गिरीश महाजनांविरुद्ध चार पाच दिवस खडसे कॉन्फरन्स घेत होते म्हणून त्यांना गप्प करण्यासाठी रोहिणी खडसेंना गप्प करण्यासाठी हे कटकारसला नाही की नाही अशी शंका मला नक्कीच येते आणि ते मी तुमच्या पुढे मांड महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर अतिशय खालावलाय लोक वाटेल ते बोलतायत कोणाविरुद्ध काय वाटेल ते बोलणं चालू आहे म्हणून असं मला वाटलं की अशा लोकांना धडा शिकवणं गरजेचं आहे म्हणून सूरज चव्हाणांवर मी डिफेमेशन केस फाईल केली होती डिसेंबर महिन्यात ती केस फाईल केली होती त्याचं हिअरिंग दोन हिअरिंग झाले होते जानेवारी आणि मे मध्ये मे मध्ये त्यांना नोटीस सर्व करण्यात आली होती आणि ती नोटीस पोलिसांद्वारे आम्ही जेव्हा आता राष्ट्रवादीच्या कार्यालयात दिली तेव्हा राष्ट्रवादीच्या कार्यालयाने ती स्वीकारली नाही सूरज चव्हाणांना आता कुठलंही पद नाही असं तिथे पोलिसांना सांगण्यात आलं जो अहवाल त्यांनी आज कोर्टाकडे सादर केला दुसरं की सूरज चव्हाण यांचे वकील आज कोर्टात हजर होते त्यांना पिटिशनची कॉपी एकदा पाठवली होती तरी सुद्धा पुन्हा हवी अशी विनंती त्यांनी कोर्टापुढे केली ती कोर्टाने मान्य केली आज त्यांना पुन्हा एकदा आम्ही पिटिशनची कॉपी देऊन त्यांना रिप्लाय फाईल करण्यासाठी कोर्टाने वेळ दिला आहे आणि आता या केसचं इअरिंग पुन्हा आठ सप्टेंबरला ठेवलं आहे